नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय, महिलांसाठी आनंदाची बातमी, आजपासून सर्वांना खुशखबर. 7 मार्च शुक्रवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राज्य सरकारची लाडकी बहीण योजना सध्या खूप जास्त चर्चेत आहे. लाडकी बहीण योजनेत आजपासून महिलांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. आज लाडक्या बहिणींना 3000 रुपये मिळणार आहेत. लाडकी बहीण योजनेत महिलांना फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता आज वितरित केला जाणार आहे. 2 महिन्यांचे मिळून एकत्रित 3000 रुपये दिले जाणार आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींना खूप आनंद झाला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पुण्यात महिला दिनानिमित्त PMPLने मोठी घोषणा केली आहे. पुण्यात महिलांना PMPL बसने मोफत प्रवास करता येणार आहे. पुण्यातील 13 मार्गावरून धावणाऱ्या बसमधून महिलांना मोफत प्रवास करता येणार आहे. महिला दिनाच्या दिवशी PMPL बसने महिलांना मोफत बससेवेचा लाभ घेता येणार आहे. PMPLने महिला दिनानिमित्त खुशखबर दिली आहे. पुण्यात महिला दिनानिमित्त म्हणजे 8 मार्च रोजी PMPLच्या महिला विशेष बसमधून महिला प्रवाशांना मोफत प्रवास करता येणार आहे. पुण्यातील 13 मार्गावरून धावणाऱ्या 15 बसमधून हा मोफत प्रवास करता येणार आहे. महिला दिनानिमित्त PMPLची महिलांसाठी मोफत सेवा असणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. नोकरीच्या शोधात असणाऱ्या महिलांसाठी महत्त्वाची बातमी आहे. आता अंगणवाडीत नोकरी करण्याची उत्तम संधी तुमच्याकडे आहे. महिला व बालविकास विभागाने अंगणवाडी भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध केली आहे. या भरती मोहिमेत 18,000 पेक्षा जास्त पदे भरती केली जाणार आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्र राज्य महामंडळाने शैक्षणिक वर्षासाठी एक समान दिनदर्शिका आणली आहे. यामुळे महाराष्ट्रातील सर्व विभागातील विद्यार्थ्यांच्या परीक्षा आणि सुट्ट्या एकाच वेळी असतील. राज्य मंडळाच्या शाळांमध्ये आता 8 एप्रिल ते 25 एप्रिल या कालावधीत वार्षिक परीक्षा होणार आहेत. यामध्ये 1 मे रोजी निकाल जाहीर होतील आणि 2 मे पासून उन्हाळी सुट्टी सुरू होईल. पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांसाठी ही दिनदर्शिका लागू असेल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. विजेच्या प्रीपेड मीटरवर गेल्या काही दिवसांपासून ग्राहकांकडून बंदी घालण्याची मागणी केली जात आहे. त्यामुळे आता राज्यात यापुढे प्रीपेड मीटर बसवले जाणार नाहीत.
यापुढे ग्राहकांना पूर्वीप्रमाणे पोस्टपेड इलेक्ट्रॉनिक मीटर देण्यात येणार आहेत. तसेच इलेक्ट्रॉनिक मीटर बसवणाऱ्या ग्राहकांना वीज वापराच्या शुल्कामध्ये 10% सूट दिली जाणार आहे. या संदर्भातील निर्णय देखील घेण्यात आल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेत दिली आहे. त्यामुळे वीज ग्राहकांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्र सरकारच्या महसूल विभागाने मुद्रांक शुल्कात सूट देण्याबाबत मोठा निर्णय घेतला आहे, ज्यामुळे लाखो विद्यार्थी आणि नागरिकांना दिलासा मिळणार आहे. सरकारी कार्यालयांमध्ये दाखल केलेल्या सर्व प्रकारच्या प्रतिज्ञापत्रांवर 500 रुपयांची मुद्रांक शुल्कात सूट असेल. देवेंद्र फडणवीस सरकारच्या या निर्णयामुळे 10वी आणि 12वीच्या निकालानंतर विद्यार्थी आणि पालकांना या सर्व प्रकारच्या प्रमाणपत्रांवर एकूण 3 ते 4 हजार रुपये वाचवता येतील. महाराष्ट्र सरकारचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या या निर्णयानंतर विद्यार्थी आणि नागरिकांना विविध सरकारी प्रमाणपत्रांसाठी आता 500 रुपयांचे स्टॅम्प ड्युटी भरावी लागणार नाही.